सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार वसंतदादा पाटील यांचे नातू श्रीयुत विशाल पाटील यांचे विमान पायलटने दिल्लीमध्ये नक्की कुठे लँड केले? सांगली लोकसभेच्या सुरुवातीपासून प्रतिष्ठेच्या ठरलेल्या या निवडणुकीमध्ये चुरशीच्या निवडणूक प्रक्रियेतून लागलेल्या धक्कादायक निकालानंतर लगेचच अनेक चर्चा आणि वावड्यांना ऊत आला होता. त्याचाच भाग म्हणून आज सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे पायलट म्हणवले जाणारे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार, माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांचे निवडणुकीच्या निकालानंतर त्यांचे विमान दिल्लीमध्ये नक्की कुठे लँड केले याची चर्चा सुरुवातीला रंगली होती. पण लगेचच या सर्व चर्चांना पूर्णविराम देत विशाल पाटील यांनी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीयुत मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे आपल्या पाठिंब्याचे पत्र दिले आणि त्यासोबत श्रीमती सोनियाजी गांधी आणि राहुल गांधी यांची देखील भेट घेऊन पक्षाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करत आपला पाठिंबा सदैव काँग्रेससोबतच राहील असे जाहीर केले. हे करत असताना कोणत्याही आमिषाला बळी न पडता विनम्रपणे काँग्रेस पक्षाचेच आपण पाईक असल्याचे दाखवून त्यांनी आणि विश्वजीत कदम यांची जोडलेली नाळ किती घट्ट आहे याची प्रचिती दिल्याचे सर्वत्र चर्चा रंगत आहे. एकूणच इथून पुढच्या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कदम आणि पाटील हे समीकरण जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा ठरवणार याच्यावरती शिक्कामोर्तब करत जिल्ह्याला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी युवकाची जोडी नक्कीच यशस्वी ठरेल असे म्हणायला इथे वाव आहे.